नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागं आपण थायरॉईड या आजाराच्या संदर्भानं दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. तर पहिल्या व्हिडिओमध्ये थायरॉईड म्हणजे काय, त्याची लक्षणं काय आहेत, ते होण्यापाठीमागची कारणं काय आहेत हे बघितलं. आणि त्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ आपण बनवलेला आहे तो थायरॉईडचे जे रुग्ण आहेत किंवा ज्यांना थायरॉईडचा आजार आहे या लोकांच्यासाठी योगासनं कोणती करायची, प्राणायाम कोणते करायचे, बंध आणि मुद्रा कोणत्या करायच्या याबद्दल माहिती पाहिलेली आहे. आणि आजचा जो व्हिडिओ बनतोय आपला तो थायरॉईडच्या रुग्णांच्यासाठी, जर त्यांना प्रतिबंध करायचा असेल थायरॉईडसाठी तर संतुलित आहार गरजेचा आहे, नियमित व्यायाम गरजेचा आहे, ताणतणावाचे व्यवस्थापन गरजेचं आहे. डॉक्टरांनी आपल्याला थायरॉईड सांगितल्यानंतर आपण थायरॉईडचे प्रकार बघितले. त्यातमध्ये दोन प्रमुख प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार म्हणजे हायपोथायरॉइडिझम. तर या हायपोथायरॉइडिझम या आजारामध्ये आहार कोणता घ्यायचा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि काय घ्यायचं म्हणजे काय खायचं काय खायचं नाही हे खूप महत्त्वाचं आहे. तरच आपण थायरॉईडच्या आजारावर मात करू शकतो किंवा चांगलं जीवन जगू शकतोय. सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता जो आपण पहिला प्रकार बघतोय हायपोथायरॉइडिझम, हा प्रकार काय आहे? त्या प्रकारामध्ये बघा, आपले जे थायरॉईड ग्रंथी आहे तिच्या अकार्यक्षमतेमुळे थायरॉईड हार्मोन्स जे आहेत त्याची आपल्या शरीरातील पातळी कमी होते आणि ती पातळी कमी झाल्यानंतर आपल्याला हायपोथायरॉइडिझम हा आजार होतो. तर ह्या आजारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय खायचं काय खायचं नाही हे आपण बघणार आहोत, कोणती काळजी घ्यायची. अतिशय सुंदर असा व्हिडिओ बनतोय. तर सुरू करूया, जास्तीचा वेळ न लावता. याच्यामध्ये बघा, आपलं शरीररूपी जे मशीन आहे किंवा यंत्र आहे ते सुरळीत चालण्यासाठी T3 आणि T4 हे जे हार्मोन्स आहेत जे थायरॉईड ग्रंथी आपलं निर्माण करतात ते अतिशय चांगलं असणं किंवा ते त्याचा बॅलन्स असणं गरजेचं आहे. आणि हायपोथायरॉइडिझममध्ये आपलं वजन वाढतं आहे, समजून घ्या, खूप महत्त्वाचं सांगतोय मी. आणि वजन वाढल्यामुळं त्याचे दुष्परिणाम काय होतात हे सांगत बसायची वेळ नाही आपल्याकडे. त्याच्यामध्ये मेटाबॉलिझम आपलं जास्त आहे, ते कमी होतं, स्लो असतंय, त्याला आपण आयुर्वेदामध्ये अग्निमांद्य म्हणतो. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अग्नी वाढविणारा आहार आपणाला सुचवलेला आहे. तर अग्नी वाढवणं म्हणजे याच्यामध्ये कफ आणि वात हे दोन्हीही थंड स्वभावाचे आहेत. आणि मग आपणाला हायपोथायरॉइडिझममध्ये गरम पदार्थ वापरायचे आहेत, गरम स्वभावाचे पदार्थ याचा आपल्या आहारात वापर करायचा आहे. पण हेही करत असताना पित्त वाढणार नाही याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर अग्निमांद्य कमी करण्यासाठी किंवा अग्नी प्रज्वलित करण्यासाठी, अग्नी वाढवण्यासाठी काय करायचं आहे, आपल्या जेवणाच्या पूर्वी आपल्याकडे आलं असतंय, ते आलं आणि सेंधा मीठ एक छोटासा तुकडा तो चावून चावून चघळून खायचा आहे, जेणेकरून आपली भूक वाढेल. आणि मग हे जेवणापूर्वी अर्धा तास खायचं आहे आणि मग त्याच्यामुळे आपली भूक वाढेल. पचनाला हलके पदार्थ घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणीची भाकरी खाऊ शकतोय आपण. जर हे कोरडे असतील तर त्याला आपण तूप लावून खाऊ शकतोय. त्याचबरोबर याच्यामध्ये महत्त्वाचं फळं कुठली खाऊ शकतोय आपण, अननस, सफरचंद, किवी, पपई, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, संत्रा, दूध आणि गाजर. तेलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जैतूनचं तेल जे आहे ते सांगितलेलं आहे, खूप फायदेशीर असतं. त्याचबरोबर नारळाचं तेल आहारामध्ये घ्यायला हरकत नाही. पुढं काय खायचं नाही याच्यामध्ये बघा, कोबी, फ्लॉवर, फुलकोबी, ब्रोकोली हे पदार्थ खायचे नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं कॉफी, चहा, पेप्सी, कोका कोला किंवा सगळ्या प्रकारचे कोल्ड्रिंक्स हे आपणाला टाळायचे आहेत आणि त्यामुळे थायरॉईडच्या हार्मोनच्या पातळीमध्ये खूप प्रभाव पडतो ह्या सगळ्या कोल्ड्रिंकचा, चहा कॉफीचा. शक्य असल्यास आपले सफेद तांदूळ, जे पांढरे तांदूळ असतात, ते जर त्याचं प्रमाण जर कमी केलं तर त्याचा फायदा होईल आपणाला. आणखी महत्त्वाचं, सगळ्या प्रकारचे बेकरी प्रॉडक्ट हे खाऊ नका. मैद्यापासून बनणारे सर्व पदार्थ, मॅगी, नूडल्स, पास्ता हे टाळणं गरजेचं आहे, कारण वजन वाढवणारे सगळे पदार्थ आहेत. स्वीट्स कमी खा. नॉनव्हेज जर आपण खात असाल तर कमी प्रमाणात खा. आणि आयोडीनयुक्त मीठ याचा वापर आपल्या आहारात करायचा आहे. या आयोडीनयुक्त मिठामुळं हायपोथायरॉइडिझमच्या आजारामध्ये त्याचा फार आपणाला फायदा होतो. आणि मग सगळे प्रोसेस्ड फूड्स, पॅकेजमध्ये येणारे सगळे अन्नपदार्थ जे आपल्या किचनमध्ये बनत नाहीत हे खाऊ नका. आणि मग हे सगळे अन्नपदार्थ जर आपण जे खायचं ते खाल्लं, जे टाळायचं ते टाळलं, तर वजन आपलं नियंत्रित राहील. आणि थायरॉईडच्या आजारामध्ये जो आत्ता बघितला आपण प्रकार हायपोथायरॉइडिझम, या आजारामध्ये आपणाला रिलीफ मिळेल आणि आपण चांगलं जीवन जगू शकतोय. त्याच्यामध्ये बघा, सेलोनियम हा क्षार अत्यंत महत्त्वाचा सांगितला आहे. जर तुम्ही नॉनव्हेज असाल त्याच्यामध्ये मासे, अंडी, डाळी, नट्स याचा वापर करावा, कारण या पदार्थामध्ये अँटीऑक्सिडंट म्हणून हे काम करतात. किंवा झिंक हा जो क्षार आहे तो थायरॉईड ग्रंथीला ॲक्टिवेट करतो, म्हणून आहारात पालेभाज्या, फळे हे सगळे पदार्थ आपण खायला हरकत नाही. त्याचबरोबर पचनाला हलके पदार्थ घ्या, तळलेले मसालेदार पदार्थ खाऊ नका. आत्ता सांगितलं ज्वारी बाजरीची भाकरी खा, चपाती शक्य झाल्यास कमी करा, रात्रीची खाऊ नका. रात्रीचं दही, पनीर असे जड पदार्थ खाऊ नका. त्याचबरोबर राजमा, चणे, छोले ही रात्रीचे खाऊ नका. पचन चांगलं होण्यासाठी त्रिफळा चूर्ण घ्या. आणि या आहाराची जर आपण काळजी घेतली, त्याचबरोबर ताणतणाव याचं व्यवस्थापन केलं जे योगा, प्राणायाम, बंध आणि मुद्रा सांगितल्या या सगळ्यांची काळजी घेतली तर आपल्याला हायपोथायरॉइडिझम या आजारापासून आपणाला चांगल्या पद्धतीचा फायदा होईल आणि आपण आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं जगू शकतोय. मित्रांनो, अतिशय सुंदर व्हिडिओ बनलेला आहे. महत्त्वाचं, आपली लाईफस्टाईल चेंज करा. त्याच्यासाठी प्रतिबंध, संतुलित आहार, नियमित व्यायाम, ताणतणावाचं व्यवस्थापन केलं, नियमित तपासण्या केल्या तर आपण या आजारापासून मुक्त होऊ शकतोय. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचूया. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकेन. अनेक लोक या आजारापासून त्रस्त आहेत. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.